Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ఎక్కువ, बेशी, अधिका,
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
महायुतीने विधानसभा निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळला आणि ऐतिहासिक विजय मिळवला. पण याच विधानसभा निवडणुकीत महामुंबईतल्या 67 मतदारसंघांपैकी 11 मतदारसंघातल्या मतदारांनी तिसऱ्या क्रमांकाची पसंती नोटाला दिली आहे. त्यामुळे काही उमेदवारांचा विजय थोडक्यात हुकलाय. उमेदवारांबाबत नाराजी आणि नापसंती दर्शवण्यासाठी नोटा हा पर्याय असला तरी त्याचा शिंदे सेनेच्या मनीषा वायकर आणि शरद पवार गटाचे संदीप नाईक, फहाद अहमद, महादू बरोरा अशा 4 उमेदवारांना मोठा फटका बसलाय. या 4 पराभूत उमेदवारांच्या मतदारसंघात जितकी मतं नोटाला मिळाली आहेत त्यापेक्षा कमी मतांनी त्या उमेदवारांचा पराभव झालाय. शिंदे सेनेचे खासदार रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर जोगेश्वरीतून पराभूत झाल्या. चुरशीच्या लढतीमध्ये त्यांचा उद्धव सेनेचे अनंत नर यांनी पराभव केलाय. नर यांना 77,044 तर वायकर यांना 75,503 मतं मिळालेत. नर यांनी 1,541 मतांनी वायकर यांचा पराभव केलाय. पण इथे 2,888 मतांनी नोटाला पसंती दिली गेली आहे. ही मतं वायकर यांना मिळाली असती तर त्यांचा विजय निश्चित होता. शरद पवार गटाचं नोटामुळे जास्त नुकसान झालंय. अणुशक्ती नगरमध्ये अजित पवार गटाच्या सना मलिक 49,341 मतं मिळवून विजयी झाल्या, तर शरद पवार गटाचे फहाद अहमद यांना 45,963 मतं मिळाली. इथे नोटाची मतं 3,844 इतकी आहेत. मलिक आणि अहमद यांच्यामधल्या मतसंख्येचा फरक 3,378 इतका आहे. याबरोबरच डहाणू, डोंबिवली, कोपरी पाचपाखाडी, मुलुंड, मालाड पश्चिम, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व, वांद्रे पश्चिम, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा इथल्या मतदारांनी मात्र नोटाला तिसऱ्या क्रमांकाची पसंती दिली आहे. शहापुरात अजित पवार गटाचे दौलत दरोडा 73,081 मतं घेऊन शरद पवार गटाचे महादू बरोरा यांचा 1,672 मतांनी पराभव केलाय. बरोरा यांना 71,409 मतं मिळाली तर नोटाला 4,872 मतं मिळालेत. इथेही नोटामुळे बरोरांचं नुकसान झालंय. नवी मुंबईतल्या बेलापूर मतदारसंघात संदीप नाईक आणि मंदा म्हात्रे यांच्यात बिग फाईट होती. भाजपच्या म्हात्रे यांनी केवळ 377 मतांनी नाईक यांचा पराभव केला. म्हात्रे यांना 91,429 मतं तर शरद पवार गटाचे नाईक यांना 91,014 मतं मिळालेत. संदीप नाईक यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरलेल्या नोटाला मात्र 2588 मतं मिळालेली आहेत. नोटा हा पर्याय असावा की नसावा अशी चर्चा आताही होते, पण नोटाच्या पर्यायामुळे कुणाचा फायदा झाला तर कुणाचा तोटा झाला हे मात्र निश्चित. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.